आदरणीय एकनाथ भाई शिंदे यांच्याच पक्षाचे आमदार आमच्या हिंगोली जिल्ह्याचे हो कळंदुरी मतदारसंघाचे आमदार आदरणीय बांगर काय बोलावं माणसाबद्दल काय आज लहान लेकरू जर गेलं त्यांच्याकडे तर महाराज रिकाम्या हाताने ते हो, में रिका में हाता वापस पाठवत नाही काही काहीतरी मदत करणारच ते गोरगरीब गेले कोण महाराज आतापर्यंत रेकॉर्ड आहे एक सुद्धा माणूस जो मदत मागायला गेला ना एक सुद्धा माणूस रिकाम्या हातानं वापस आला नाही हे वैशिष्ट्य आहे हे वैशिष्ट्य आहे अरे गोर गरीब कोणाही महाराज कोणावर दावाखान्याचं संकट आलं कोणावर कोणतंही संकट आलं तर त्या संकटामधून काढण्याचं काम हे ते संतोषदादा बांगर करत असतात शेतकऱ्यावर संकट आलं तर शेतकऱ्याचं संकट निवारण करण्याचं काम आजणी संतोषदादा बांगर करत असतात व एवढंच नाही महाराज मी सांगेन तुम्हाला आमदार कसा असावा आमदाराचं काम कसं असावं आमदाराचं कर्तव्य काय असावं हो आमदाराचं बोलणं आमदाराचा रुबाब कसा असावा